नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सुवर्णा मगर आपल्या सर्वांचं Spardhabhyas या यूट्यूब चॅनलवरती स्वागत करते. आज आहे सत्तावीस मार्च, तर आपल्या डेली करंट अफेअर्सच्या सिरीजमधील काही महत्त्वाचे चालू घडामोडीचे घटक आज आपण अभ्यासूया. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. फर्स्ट क्वेश्चन आहे, राष्ट्रीय ई विधान अर्जात म्हणजेच नेवा या अर्जामध्ये सामील होणारी भारताची अठ्ठावीसावी विधानसभा कोणती बनली आहे? या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, दिल्ली विधानसभा. मार्च दोन हजार पंचवीसमध्ये दिल्ली विधानसभा ही कायदेविषयक प्रक्रिया कायदा कागदविरहित आणि डिजिटल करण्यासाठी राष्ट्रीय ई विधान अर्ज यामध्ये सामील होणारी भारताची अठ्ठावीसावी विधानसभा बनली आहे. दोन हजार बावीसमध्ये राष्ट्रीय ई विधान अर्ज लागू करणारे नागालँड हे भारतातील पहिले राज्य होते. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे वन नेशन वन ॲप्लिकेशन हे स्वप्न साकार करण्यासाठी केंद्र सरकारच्या डिजिटल इंडिया उपक्रमांतर्गत नेवा हे एक डिजिटल प्लॅटफॉर्म विकसित करण्यात आलेले आहे. कागदावर आधारित कायदे प्रक्रियेचे रूपांतर सर्वांना उपलब्ध असलेल्या कार्यक्षम डिजिटल पेपरलेस प्रणालीमध्ये करणे हे त्याचे मुख्य उद्दिष्ट आहे. तर बघा, मार्च दोन हजार पंचवीसमध्ये दिल्ली विधानसभा ही राष्ट्रीय ई विधान अर्ज या उपक्रमामध्ये सामील होणारी भारताची अठ्ठावीसावी विधानसभा ठरली आणि पहिली विधानसभा होती नागालँड विधानसभा. नेक्स्ट आहे, सँडमार्क ग्रुपचे चेअरमन विजय शंकर यांना कोणत्या देशाचा Knights Cross of the Order of Dannebrog पुरस्काराने सन्मानित करण्यात आले आहे? या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, डेन्मार्क. मार्च दोन हजार पंचवीसमध्ये सँडमार्क ग्रुप चेन्नईचे अध्यक्ष विजय शंकर यांना डेन्मार्कचे राजा फ्रेडरिक अँड्रे हेनरिक क्रिस्टियन यांच्या हस्ते Knights Cross of the Order of Dannebrog प्रदान करण्यात आला आहे. त्यांच्या उत्कृष्ट कॉन्सुलर सेवांसाठी त्यांना हा पुरस्कार देण्यात आला आहे. दक्षिण भारतासाठी डेन्मार्कचे मानद कॉन्सुलर जनरल म्हणून ते काम करतात. विजय शंकर यांचे वडील एन शंकर आणि आजोबा के एस नारायणन यांनी हे पद भूषवलेले होते. नेक्स्ट आहे, केंद्र सरकारच्या मते आता कोणत्या गुंतवणुकीपर्यंतचा उद्योग सूक्ष्म उद्योग म्हणून गणला जाईल? या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, दोन पॉईंट पाच कोटी. सूक्ष्म, लघु आणि मध्यम उद्योगांचे वर्गीकरण करण्यासाठी सरकारने उलाढाल आणि गुंतवणूक निकषांमध्ये महत्त्वपूर्ण सुधारणा अधिसूचित केलेल्या आहेत. सूक्ष्म उद्योग बघा कोणता असणार आहे, तर पूर्वी एक कोटी गुंतवणुकीपुरते मर्यादित असलेले सूक्ष्म युनिट्स आता दोन पॉईंट पाच कोटीपर्यंत गुंतवणूक करू शकतात आणि वार्षिक उलाढाल दहा कोटीपर्यंत कमवू शकतात. लघु उद्योग गुंतवणुकीसाठी दहा कोटीवरून पंचवीस कोटी आणि उलाढालीसाठी पन्नास कोटीवरून शंभर कोटीपर्यंत वाढ करण्यात आलेली आहे. मध्यम उद्योग एकशे पंचवीस कोटी रुपयांपर्यंतची गुंतवणूक आणि पाचशे कोटी रुपयांपर्यंतची उलाढाल करू शकतात. हे नियम आणि सुधारणा एक एप्रिल दोन हजार पंचवीस पासून लागू होणार आहेत. नेक्स्ट आहे, उत्तर भारतातील पहिला अणुऊर्जा प्रकल्प कोठे उभारला जाईल? या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, गोरखपूर. हरियाणातील गोरखपूर येथे उत्तर भारतातील पहिला अणुऊर्जा प्रकल्प उभारण्यात येत असल्याची घोषणा केंद्रीय राज्यमंत्री जितेंद्र सिंह यांनी केलेली आहे. कार्बन उत्सर्जन कमी करताना अणुऊर्जा निर्मितीचा विस्तार करण्याचा या उपक्रमाचा उद्देश आहे. याशिवाय जितेंद्र सिंह यांनी महाराष्ट्रातील जैतापूर अणुऊर्जा प्रकल्पाची पुष्टी केलेली आहे, जो भारतातील सर्वात मोठा अणुऊर्जा प्रकल्प असणार आहे.
नेक्स्ट आहे, अलीकडेच कोणत्या राज्याने जात आधारित जनगणना करण्याचा निर्णय घेतला आहे? या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, झारखंड. पुढील आर्थिक वर्षात जातीवर आधारित जनगणना करण्याची योजना झारखंड सरकारने जाहीर केली आहे. फेब्रुवारी दोन हजार चोवीसमध्ये मंत्रिमंडळाच्या बैठकीत जातीनिहाय जनगणना करण्याच्या प्रस्तावाला राज्य सरकारने यापूर्वीच मान्यता दिली होती. जात आधारित जनगणना करणारी पहिली तीन राज्य कोणते आहेत बघा. पहिले आहे बिहार, दुसरे आहे आंध्र प्रदेश आणि तिसरे आहे तेलंगणा. नेक्स्ट आहे, खिजारिया पक्षी अभयारण्याच्या संवर्धन आणि पुनर्जीवनासाठी नायरा एनर्जीने कोणत्या राज्यासोबत करार केला आहे? या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, गुजरात. मार्च दोन हजार पंचवीसमध्ये गुजरातमधील जामनगर जिल्ह्यातील रामसर स्थळ असलेल्या खिजारिया पक्षी अभयारण्याच्या संवर्धन आणि पुनर्संचयनासाठी नायरा एनर्जीने गुजरात राज्यासोबत करार केला आहे. या करारांतर्गत नायरा एनर्जी खिजारिया पक्षी अभयारण्यासाठी आर्थिक सहाय्य करणार आहे. याचे उद्दिष्ट असणार आहे बघा, पाणथळ जागांचे पर्यावरण सुधारणे, स्थानिक जैवविविधतेला प्रोत्साहन देणे आणि अभयारण्याच्या व्यवस्थापनात स्थानिक समुदायांना सहभागी करून घेणे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, आंतरराष्ट्रीय नाणेनिधीनुसार भारतीय अर्थव्यवस्था कोणत्या वर्षी जगातील चौथी सर्वात मोठी अर्थव्यवस्था बनेल? या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, दोन हजार पंचवीस. आंतरराष्ट्रीय नाणेनिधीनुसार भारतीय अर्थव्यवस्था दोन हजार पंचवीसमध्ये जपानला मागे टाकून जगातील चौथी सर्वात मोठी अर्थव्यवस्था बनेल. या व्यतिरिक्त दोन हजार सत्तावीसमध्ये भारतीय अर्थव्यवस्था जर्मनीला मागे टाकून अमेरिका आणि चीननंतर जगातील तिसरी सर्वात मोठी अर्थव्यवस्था बनेल. बघा, दोन हजार पंचवीसमध्ये चौथ्या क्रमांकाची बनेल आणि दोन हजार सत्तावीसमध्ये तिसऱ्या क्रमांकाची बनेल. भारताचे वास्तविक सकल देशांतर्गत उत्पादन दोन हजार पंधरामधील दोन पॉईंट एक ट्रिलियन डॉलर्सवरून दोन हजार पंचवीसमध्ये चार पॉईंट तीन ट्रिलियन डॉलर्सपर्यंत दुप्पट होण्याची शक्यता आहे. भारत सध्या अमेरिका, चीन, जर्मनी आणि जपाननंतर जगातील पाचव्या क्रमांकाची अर्थव्यवस्था आहे. नेक्स्ट आहे, Federation International de Gymnastics World कपमध्ये महिलांच्या वॉल्ट फायनलमध्ये प्रणिती प्रणती नाईकने कोणते पदक जिंकले आहे? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, कांस्य पदक. भारताच्या प्रणती नाईकने अंतल्या, तुर्की येथे Federation International de Gymnastic World कपमध्ये महिलांच्या वॉल्ट फायनलमध्ये कांस्य पदक जिंकले आहे. प्रणती नाईकचे जिम्नॅस्टिक विश्वचषकातील हे पहिले पदक आहे. प्रणिती नाईक ही दोन वेळा आशियाई चॅम्पियनशिप पदक विजेती आहे. अमेरिकेच्या जयला हँगने सुवर्ण पदक तर अमेरिकेच्याच क्लेअर पीसने रौप्य पदक पटकावले आहे. नेक्स्ट आहे, आसाम रायफल्सचा एकशे नव्वदावा स्थापना दिवस कधी साजरा करण्यात आला? या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, चोवीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी. चोवीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी आसाम रायफल्सचा एकशे नव्वदावा स्थापना दिवस साजरा करण्यात आला. आसाम रायफल्सची स्थापना अठराशे पस्तीसमध्ये ब्रिटिश राजवटीत काचर लेवी म्हणून करण्यात आली होती. आसाम रायफल्स सध्या ईशान्य भारतात कायदा आणि सुव्यवस्था राखण्यासाठी आणि भारत म्यानमार सीमेचे रक्षण करण्यासाठी काम करत आहे. सध्याचे महासंचालक लेफ्टनंट जनरल विकास लाखेरा आहेत. आसाम रायफल्सचे मुख्यालय शिलाँग या ठिकाणी आहे आणि आसाम रायफल्सला ईशान्येचे सेंटिनल म्हणूनही ओळखले जाते.
नेक्स्ट आहे, जागतिक आरोग्य संघटनेने दुर्लक्षित उष्णकटिबंधीय आजारांच्या यादीत कोणत्या आजाराचा समावेश केला आहे? या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, नोमा. मार्च दोन हजार पंचवीसमध्ये जागतिक आरोग्य संघटनेने दुर्लक्षित उष्णकटिबंधीय रोगांच्या यादीत नोमा या रोगाचा समावेश केला आहे. नोमा हा तोंड आणि चेहऱ्यावर परिणाम करणारा एक गंभीर गँग्रीन आजार आहे. दुर्लक्षित रोग हे विषाणू, जीवाणू, परजीवी आणि बुरशींमुळे होणाऱ्या संसर्गजन्य रोगांचा समूह आहे. हा रोग प्रामुख्याने उष्णकटिबंधीय आणि उपोष्णकटिबंधीय प्रदेशात आढळतो. नेक्स्ट आहे, भारताचे नवीन वित्त सचिव म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, अजय सेठ. मार्च दोन हजार पंचवीसमध्ये केंद्रीय मंत्रिमंडळाने अजय सेठ यांची भारताचे नवे वित्त सचिव म्हणून नियुक्ती केली आहे. त्यांना तुहिन कांता पांडे यांच्या जागी वित्त सचिव म्हणून नियुक्ती केलेली आहे. तुहिन कांता पांडे यांनी वित्त सचिव म्हणून काम केल्यानंतर एक मार्च दोन हजार पंचवीस पासून सेबी प्रमुख म्हणून पदभार स्वीकारलेला आहे. सध्या ते आर्थिक व्यवहार विभागाचे सचिव आहेत. कोण? तर अजय सेठ. या महिन्याच्या सुरुवातीला केंद्र सरकारने अजय सेठ यांना महसूल विभागाच्या सचिवपदाचा अतिरिक्त कार्यभार सोपवल्याची घोषणाही केलेली होती. तर आता अतिरिक्त कार्यभार काढून आता त्यांना वित्त सचिव म्हणून नियुक्ती केलेली आहे. नेक्स्ट आहे, आधार सेवा सुधारण्यासाठी भारतीय विशिष्ट ओळख प्राधिकरणने कोणासोबत करार केला आहे? याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, सर्वम ए I. March दोन हजार पंचवीसमध्ये भारतीय विशिष्ट ओळख प्राधिकरणने नागरिकांसाठी आधार प्रणालीची सुरक्षितता आणि सुलभता वाढवण्यासाठी सर्वम आर्टिफिशियल इंटेलिजन्ससह भागीदारी केली आहे. ए आय संचालित आवाज संवाद, फसवणूक शोधणे आणि बहुभाषिक समर्थन प्रदान करणे हे त्याचे उद्दिष्ट आहे. नेक्स्ट आहे, अलीकडेच आपत्ती लवचिकता आणि आपत्कालीन संप्रेषण वाढवण्यासाठी सी डॉटने कोणत्या I I T सोबत भागीदारी केली आहे? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, I I T Delhi. Bharat सरकारच्या दूरसंचार विभागाच्या दूरसंचार संशोधन आणि विकास केंद्र असलेल्या Centre for Development of Telematics म्हणजे सी डॉटने आपत्तीपूर्व चेतावणी आणि आपत्कालीन संप्रेषणात ग्राहक समर्थनासाठी generative A I enhanced chatbot विकसित करण्यासाठी इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजी म्हणजेच I I T दिल्लीसोबत करार केला आहे. हा उपक्रम स्वयंचलित आणि विश्वासार्ह संप्रेषण सेवा सक्षम करण्याच्या आणि भारताच्या आपत्ती तयारीच्या पायाभूत सुविधांना बळकटी देण्याच्या व्यापक दृष्टिकोनाशी सुसंगत आहे. ए आय संचालित चॅटबॉट प्रगत natural language processing, text to speech, speech to text आणि इमेज प्रोसेसिंग तंत्राचा वापर करून आपत्ती व्यवस्थापक प्रथम प्रतिसाद करते आणि प्रभावित समुदायांना रिअल टाइम बहुभाषिक मदत प्रदान करेल. नेक्स्ट आहे, आर्थिक वर्ष दोन हजार तेवीस चोवीसमध्ये भारताचे संरक्षण उत्पादन किती होते? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, एक पॉईंट सत्तावीस लाख कोटी रुपये.
दोन हजार तेवीस चोवीस या आर्थिक वर्षात भारताचे संरक्षण उत्पादन एक पॉईंट सत्तावीस लाख कोटी रुपयांपर्यंत पोहोचले आहे. मेक इन इंडिया उपक्रमामुळे दोन हजार चौदा पंधरापासून संरक्षण उत्पादनात एकशे चौऱ्याहत्तर टक्के वाढ झाली आहे. आर्थिक वर्ष दोन हजार तेवीस चोवीसमध्ये संरक्षण निर्यात एकवीस हजार त्र्याऐंशी कोटी रुपयांवर पोहोचलेली आहे. भारत आता जगभरातील नव्वदहून अधिक देशांमध्ये लष्करी हार्डवेअरची निर्यात करत आहे. पासष्ट टक्के संरक्षण उपकरणे आता देशांतर्गत उत्पादित केली जातात, जी पूर्वीच्या पास सत पासष्ट ते सत्तर टक्के आयात अवलंबित्वापेक्षा लक्षणीय बदल आहे. भारताने दोन हजार एकोणतीसपर्यंत संरक्षण उत्पादनात तीन लाख कोटी रुपयांचे उद्दिष्ट ठेवलेले आहे. एकूण संरक्षण उत्पादनात खाजगी क्षेत्राचे योगदान एकवीस टक्के आहे. नेक्स्ट आहे, पंचवीस मार्च रोजी कोणत्या देशात नरसंहार दिन साजरा केला जातो? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, बांगलादेश. बांगलादेशने पंचवीस मार्च रोजी नरसंहार दिन साजरा केला आहे. पंचवीस मार्च एकोणीसशे एकाहत्तर रोजी पूर्व पाकिस्तानमध्ये लाखो बांगलादेशींची निर्घृण हत्या करण्यात आलेली होती. पाकिस्तानी लष्कराने पंचवीस मार्च रोजी संपूर्ण पूर्व पाकिस्तानमध्ये ऑपरेशन सर्च लाईट सुरू केले, ज्यामध्ये लाखो लोकांची हत्या करण्यात आलेली होती. तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण काही महत्त्वाचे चालू घडामोडीचे घटक अभ्यासले. यासारखेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.